महत्वाच्या शिकवणीबद्दल बोलणार आहोत. स्रोतांमध्ये आपल्याला हे वचन सापडतं, सब्ब पापस्स अकरणम कुसलस उपसंपदा सच्चित्त पर्योदपनम. हे फक्त काही शब्द नाहीयेत, तर एक प्रकारे अम, आचरणात आणण्याचं आवाहन आहे असं मला वाटतं. चला जरा खोलवर जाऊन याचा अर्थ काय आहे, याचं महत्त्व काय आहे हे समजून घेऊया.
सुत्त एक.
सब्बपापस्य अकरणम कुसलस्य उपसंपदा सचित्त पर्योदपनम एतम बुद्धानम सासनम. ही गाथा एवढी महत्वाची का आहे?
हो, ही गाथा धम्मपदमधली आहे. धम्मपद म्हणजे थेरवाद परंपरेतला एक महत्वाचा ग्रंथ आणि ही धम्मवग्गो म्हणजे धम्मपदाचा जो चौदावा अध्याय आहे त्यातली एकशे त्र्याऐंशीवी गाथा. आणि गंमत म्हणजे या एकाच गाथेत बुद्धांच्या संपूर्ण शिकवणीचं काय म्हणतात त्याला सार आलं आहे असं म्हणतात. तिचं हृदयच आहे हे.
अच्छा, म्हणजे एवढं महत्त्व आहे या गाथेला. चला तर मग जरा अर्थ समजून घेऊया. पहिला भाग सब्ब पापस्य अकरणम, याचा नेमका अर्थ काय घ्यायचा आहे रोजच्या जगण्यात?
हं, याचा सरळ अर्थ आहे की सर्व प्रकारची पापं म्हणजे वाईट कर्म टाळायची. आणि हे फक्त शरीराने करायची वाईट कामं नाही इथं, तर बोलण्यातून आणि अगदी मनातल्या विचारांमधून सुद्धा.
म्हणजे?
म्हणजे बघा, हिंसा, चोरी किंवा खोटं बोलणं, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलणं किंवा मनात लोभ धरणं, द्वेष करणं, हे सगळं टाळणं.
हं.
थोडक्यात काय तर ज्यामुळे आपल्याला किंवा दुसऱ्यांना त्रास होईल असं काही न करणं.
हां, समजलं. म्हणजे नेगेटिव्ह गोष्टींपासून दूर राहणे. मग येतो दुसरा भाग, कुशलस्य उपसंपदा, म्हणजे फक्त वाईट टाळून नाही चालणार.
नाही नाही, अजिबात नाही. कारण बुद्ध शिकवण ही फक्त हे करू नका अशी नाहीये, ती सक्रिय आहे.
हं.
कुसलस्स उपसंपदा म्हणजे चांगली कर्म मिळवणं, ती वाढवणं.
चांगली कर्म म्हणजे?
म्हणजे करुणा, मैत्री, दान देणं, खरं बोलणं, स्वतःवर संयम ठेवणं, शांत राहण्याचा प्रयत्न करणं, दुसऱ्यांविषयी सहानुभूती ठेवणं, हे सगळे गुण जाणीवपूर्वक स्वतःमध्ये आणायचे आणि वाढवायचे. उदाहरणा, कोणाला गरज असेल तर मदत करणं.
बरं. आणि मग तिसरा भाग सचित्त पर्योदपना, म्हणजे स्वतःचं चित्त, आपलं मन शुद्ध करणं. याचं महत्त्व जास्त आहे का?
हो, नक्कीच. कारण सगळ्या कर्मांचं मूळ कुठे असतं तर मनात. आपलं मनच जर म्हणजे लोभ, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार या सगळ्या वाईट विचारांनी भरलेलं असेल तर मग आपली कृती आणि आपलं बोलणं हे आपोआपच वाईट होणार, बरोबर ना?
हं. बरोबर.
म्हणून मनाला या सगळ्या काय म्हणतात त्याला क्लेशांपासून, विकारांपासून मोकळं करणं, ते शुद्ध करणं, शांत करणं हे खूप महत्वाचं आहे.
आणि ते कसं करायचं?
त्यासाठी मग ध्यान आहे, विपश्यना आहे, सतत जागरूक राहणं, स्वतःचं परीक्षण करत राहणं, ह्या गोष्टींनी ते साधता येतं.
म्हणजे वाईट टाळा, चांगलं करा आणि मन शुद्ध ठेवा. झालं. एतम बुद्धानम सासनम, हेच आहे बुद्धांचं शासन, त्यांची शिकवण.
किती सोपं आणि थेट.
अगदी. आणि याच तीन साध्या सूत्रांमध्ये पूर्ण नैतिक आणि आध्यात्मिक मार्गाचं सार आहे.
सुत्त दोन.
धम्मम चरे सुचरितम न तम दुच्चरितम चरे धम्मचारी सुखम सेती अस्मिन लोके परम हिच.
हम्म.
आता याचा वरवरचा म्हणजे सोपा मराठी अर्थ घेतला तर की चांगल्या आचरणाने धम्माचं पालन करावं, वाईट वागू नये आणि जो असं करतो तो इथे आणि पुढेही सुखी राहतो.
हो. बरोबर आहे.
पण मला वाटतं यातले शब्द आणि त्यांचा अर्थ जरा जास्त खोल आहे, नाही का?
हम्म, हो.
त्याचाच मागोवा घेऊया.
अगदी, घेऊया.
तर पहिला भाग आहे धम्मम चरे सुचरितम. यातला हा सुचरित शब्द काय वाटतं, म्हणजे काय नेमकं?
हां.
फक्त दिखावा?
नाही नाही, विखावा अजिबात नाही. सुचरित म्हणजे म्हणजे अगदी शुद्ध, नीतिमय आणि मनापासून केलेलं योग्य आचरण.
अच्छा.
म्हणजे यात फक्त बाहेरची क्रिया नाहीये बरं का, तर त्यामागचा हेतू, आपले विचार हे सुद्धा शुद्ध पाहिजेत.
म्हणजे आतून बाहेरून सगळंच.
अगदी. उदाहरणार्थ खरं बोलणं, कोणाला त्रास न देणं, चोरी नाही, दुसऱ्यांबद्दल चांगली भावना ठेवणं, हे सगळं येतं सुचरितमध्ये.
हम्म.
हे फक्त काहीतरी नियम आहेत म्हणून पाळायचे नाहीत, तर ते आपल्या वागण्यात, स्वभावातच यायला हवं.
म्हणजे विचार आणि कृती दोन्ही स्तरांवरची नैतिकता महत्वाची आहे.
बरोबर. आणि मग त्याच्या अगदी उलट दुच्चरित्तम चरे, म्हणजे वाईट आचरण टाळा.
हो, ते टाळायला सांगितलंय.
अगदी. दुच्चरित्त म्हणजे काय, तर खोटं बोलणं, हिंसा, चोरी करणं, द्वेष, मत्सर, व्यसनं या सगळ्या गोष्टी.
हम्म.
बुद्धांनी हे स्पष्ट केलंय की धम्म आणि वाईट कर्म म्हणजे सुचरित आणि दुच्चरित हे एकत्र असूच शकत नाहीत.
बरोबर.
आणि ही जी गाथा आहे ना, ही धम्मपद ग्रंथातल्या धम्मवग्गो म्हणजे पहिल्याच वग्गामधली एकशे एकोणसत्तरवी गाथा आहे. ही भिक्खू आणि सामान्य लोक सगळ्यांसाठीच आहे.
अच्छा, सगळ्यांसाठीच आहे.
आ हो, कारण वाईट वागण्याने फक्त दुसऱ्याला त्रास होतो असं नाही, आपल्याला स्वतःला पण आतून दुःख, अशांती मिळते.
हे महत्वाचं आहे की कृतीतून दिसणारं वर्तन आणि त्यामागचा शुद्ध हेतू, कारण बऱ्याचदा आपण फक्त नियमांच्या शब्दांमध्ये अडकतो.
अगदी.
आणि मग या सुचरित आचरणाचा परिणाम काय? गाथा म्हणते धम्मचारी सुखम सेती.
हो, अगदी बरोबर. धम्मचारी सुखम सेती म्हणजे जो धम्मानुसार म्हणजे चांगल्या प्रकारे सदाचाराने जगतो तो सुखम सेती, सुखाने झोपतो.
सुखाने झोपतो म्हणजे?
म्हणजे त्याला शांत, समाधानी वाटतं, तो आनंदी असतो. मनात अपराधीपणा, पश्चाताप किंवा भीती नसते.
हम्म, मानसिक शांतता.
हो, आणि ही शांतता फक्त मानसिक नसते, ती त्याच्या सगळ्या आयुष्यावर चांगला परिणाम करते.
आणि हे सुख फक्त याच आयुष्यापुरतं नाहीये.
बरोबर.
अस्मिन लोके परमीच.
याचा काय अर्थ होतो?
अगदी बरोबर पकडलं. अस्मिन लोके म्हणजे ह्या जगात, ह्या आयुष्यात मिळणारं सुख, समाधान.
हम्म, म्हणजे याचे परिणाम खूप दूरगामी आहेत.
नक्कीच. सदाचाराचे परिणाम तात्पुरते नसतात, ते टिकणारे असतात.
या विचाराला धरूनच एक गोष्ट पण आहे आपल्या स्रोतांमध्ये, ती दोन भिक्खू आणि एका बाईची.
बर. हो हो, ती कथा ती इथे अगदी बरोबर लागू होते.
सांगा ना जरा.
तर गोष्ट अशी आहे की दोन भिक्खू नदीजवळून चाललेत.
हम्म
नदीला थोडं पाणी वाढलेलं आहे आणि काठावर एक म्हातारी बाई उभी आहे.
हम्म
तिला नदी ओलांडायला भीती वाटतेय.
ओके.
तेव्हा पहिला भिक्खू बघतो, क्षणभर विचार करतो आणि तिला मदत करतो.
हम्म
तिला उचलून घेतो आणि नदीच्या पलीकडे नेऊन सोडतो.
पण एक मिनिट, भिक्खूंना तर स्त्रियांना स्पर्श करायला परवानगी नसते ना? नियम तर तसा आहे.
हो, नियम तसा आहे खरा. आणि म्हणूनच तो जो दुसरा भिक्खू असतो ना, जो हे सगळं बघतो, तो पुढे चालताना पण अस्वस्थ असतो.
मनात विचार चालू असतो त्याचा.
हो, खूप वेळ विचार केल्यावर तो राहून राहून पहिल्याला विचारतोच की अरे, आपल्याला तर स्त्रियांना स्पर्श करायची मनाई आहे, तरी तू तिला उचललंस, हे कसं काय? नियमांचं उल्लंघन झालं ना?
हम्म काय म्हणाला मग पहिला?
तेव्हा पहिला भिक्खू अगदी शांतपणे हसला आणि म्हणाला, मित्रा, मी तर तिला नदीच्या त्या काठावर कधीच सोडून दिलंय.
अच्छा.
पण तू तू मात्र तिला अजूनही आपल्या मनात घेऊन फिरतो आहेस.
वा, काय जबरदस्त उत्तर आहे. म्हणजे नियमांचे शब्द विरुद्ध त्यामागचा खरा हेतू आणि आपल्या मनाची अवस्था यातला फरक किती स्पष्ट होतो.
बरोबर. अगदी अगदी.
म्हणजे फक्त नियम पाठ करून उपयोग नाही, तर प्रत्येक कृतीमागचा आपला हेतू तपासायला हवा, अगदी रोजच्या जगण्यात सुद्धा.
नेमकेपणाने हेच. ही कथा सुचरित आणि धम्मचारी म्हणजे काय हे अगदी सहजपणे सांगते.
हम्म
त्या पहिल्या भिक्खूची कृती करुणेतून आली होती. त्याचा हेतू अगदी निखळ शुद्ध होता, अंतःकरणातील निश्चळ हेतू ज्याला म्हणतो तसा.
बरोबर.
नियम महत्वाचे आहेत, नाही असं नाही, पण नीतिमत्तेचा खरा अर्थ फक्त बाहेरचे नियम पाळण्यात नाहीये, तर आपल्या आतल्या शुद्धतेत आणि चांगल्या हेतूने केलेल्या कामात आहे.
हम्म
अशी वृत्ती असेल तरच माणूस खरा सुचरित धम्मचारी बनतो आणि मग तो शांत सुखी राहतो.
आणि तो दुसरा भिक्खू नियमात अडकला आणि उगाच मनावर ओझं घेऊन फिरत राहिला.
बरोबर.
सुत्त तीन. हा अशी आहे, न तावता धम्मधरो यावता बहुभासती.
अच्छा, बहुभासती म्हणजे खूप बोलतो.
बरोबर. म्हणजे फक्त भरपूर बोलल्याने किंवा काय म्हणतात त्याला नुसतं पठण केल्याने कोणी धम्मधारी होत नाही.
फक्त ज्ञानाचं प्रदर्शन पुरेसं नाही. हं? मग पुढे?
पुढची ओळ फार महत्वाची आहे बरं का. यो च अप्पिंपि सुत्वानम धम्मम कायेन पस्सती.
अप्पिंपी सुत्वानम म्हणजे थोडा ऐकून सुद्धा?
हो, जरी थोडंसं ऐकलं असेल पण धम्मम कायेन पस्सती म्हणजे तो त्या धम्माला कायेन शरीराने, कृतीने जगतो, प्रत्यक्ष अनुभवतो.
कायेन म्हणजे फक्त शरीर नाही, तर एकंदर कृती म्हणायची आहे.
अगदी, आचरणातून अनुभवणं. आणि शेवटची ओळ तर सार सांगते.
सवे धम्मधरो होती यो धम्मम न पमज्जती.
म्हणजे तोच खरा धम्मधारी आहे जो धम्माचं पालन करताना कधी हलगर्जीपणा करत नाही, त्यात रमतो.
हम्म, म्हणजे सातत्य पण महत्वाचं आहे. पण ही गाथा बुद्धांनी नक्की कोणाला उद्देशून म्हणती होती? काही संदर्भ आहे का याचा?
हो हो आहे ना. म्हणजे असं सांगतात की त्यावेळी एक भिक्खू होता, खूप हुशार, त्याला भरपूर सुत्त पाठ होती.
अच्छा.
पण त्याला त्याचा खूप गर्व होता आणि त्याचं जे वागणं होतं अम, ते त्याच्या ज्ञानाला शोभणारं नव्हतं. म्हणजे आचरणात काही नव्हतं.
ओ, म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान, कृतीत काही नाही.
अगदी. आणि याच संदर्भात मग ती श्रावस्तीमधील दोन भिक्खूंची गोष्ट पण सांगितली जाते. ती ऐकली आहे का?
हो, ऐकली आहे. ती गोष्ट पण याच अर्थाची आहे ना? एक भिक्खू खूप वाचायचा, पाठ करायचा.
दिवसभर त्रिपिटक पठण करायचा.
आणि दुसरा?
दुसरा तसा कमी शिकलेला होता, पण तो ध्यान, दान, सेवा यात जास्त रमायचा.
बरोबर. मग काही उपासकांनी बुद्धांना विचारलं की भगवन, या दोघांमध्ये खरा कोण? म्हणजे खरा अनुयायी कोण?
आणि बुद्धांनी काय उत्तर दिलं?
बुद्धांनी सांगितलं, जो फक्त वाचतो, पाठ करतो, पण आचरण करत नाही, तो नुसता ग्रंथ सांभाळणार आहे, ग्रंथपाल जसा.
ग्रंथपाल हा शब्दप्रयोग मार्मिक आहे.
हो ना?
पण जो थोडं जरी ऐकून आचरणात आणतो तोच खरा धम्मधारी. आणि मग म्हणतात की त्याचवेळी बुद्धांनी ही गाथा, म्हणजे दोनशे एकोणसाठ क्रमांकाची गाथा म्हणून दाखवली.
याचा अर्थ स्पष्ट आहे, ज्ञानाच्या संख्येपेक्षा किंवा किती पाठ आहे यापेक्षा
म्हणजे ते ज्ञान जगण्याचा भाग बनतं की नाही हे महत्वाचं. खरं तर बौद्ध विचारात अनुभवाला खूप महत्त्व आहे. स्वतःच्या साधनेतून, अनुभवातूनच मार्ग सापडतो, नुसतं वाचून नाही.
म्हणजे आंतरिक परिवर्तन महत्वाचं, बाह्य दिखावा नाही.
अगदी. आणि हे फक्त धार्मिक बाबतीत नाही मला वाटतं. आपल्या रोजच्या जीवनात पण आपण किती माहिती गोळा करतो.
हो ना, पण ती वापरतो किती, आचरणात किती आणतो?
हाच मुद्दा आहे. आपण माहिती जमा करण्यावर जास्त लक्ष देतो की ती जगण्यावर?
थो
सुत्त चार.
नत्थी मे सरणम अन्यम बुद्धो मे सरणम वरम एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम. याचा आपण मराठीत अर्थ केला तर साधारणपणे असं म्हणता येईल, मला बुद्धांशिवाय दुसरं कुणीही शरण नाही. बुद्ध हेच माझं श्रेष्ठ शरणस्थान आहेत आणि या सत्यवचनाच्या प्रभावाने माझं कल्याण आणि विजय हो. आम, आता हे फक्त शब्द आहेत की यामागे अजून काही आहे?
नक्कीच.
थी मे सरणम अन्यम म्हणजे दुसरं कुणीही शरण नाही, हे थोडं टोकाच नाही वाटत का? म्हणजे जगात आपण कितीतरी गोष्टींवर अवलंबून असतो की नाही?
हो, तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण इथे शरण म्हणजे काय हे समजून घ्यायला हवं. बौद्ध दृष्टिकोनानुसार शरण म्हणजे फक्त बाहेरचा आधार किंवा मदत नाहीये. इथे शरण जाण्याचा अर्थ आहे बुद्धांनी जो मार्ग दाखवलाय, त्यांची जी शिकवण आहे म्हणजे धम्म, आणि त्यांचा जो अनुयायांचा समुदाय आहे, संघ, यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवणं.
ओके.
दुसरं कुणी नाही असं म्हणताना जगातल्या ज्या इतर गोष्टी आहेत, व्यक्ती आहेत, त्या कशा क्षणभंगूर आहेत, त्या अंतिम खात्रीशीर आश्रय देऊ शकत नाहीत, हा त्यामागचा भाव आहे. म्हणजे अंतिम सत्यासाठी आणि मुक्तीसाठी केवळ बुद्धच सर्वश्रेष्ठ मार्गदर्शक आहेत असं मानणं म्हणजे नत्थी मे सरणम अन्यम.
अच्छा, समजलं. म्हणजे हा जगापासून तुटण्याचा नाही, तर अंतिम आधारावर आपलं लक्ष केंद्रित करण्याचा एक मार्ग आहे. मग पुढचा भाग, बुद्धो मे सरणम वरम, बुद्ध हेच सर्वश्रेष्ठ शरण आहेत, हे त्याच विश्वासाला अजून घट्ट करणारं वाक्य झालं. पण सर्वश्रेष्ठ का?
कारण बुद्ध हे केवळ एक व्यक्ती म्हणून नाही बघितले जात, ते ज्ञानाचं, करुणेचं आणि प्रज्ञेचं प्रतीक मानले जातात. त्यांनी स्वतः दुःखावर विजय मिळवला, निर्वाणाचा मार्ग शोधला आणि महत्वाचं म्हणजे तो इतरांना शिकवला. म्हणून ते केवळ आश्रय नाहीत, तर सर्वश्रेष्ठ म्हणजे वरम आश्रय आहेत, जो फक्त तात्पुरता दिलासा नाही देत, तर कायमस्वरूपी मार्ग दाखवतो. हा त्यांच्या शिकवणीचा श्रेष्ठत्वावरचा विश्वास आहे.
हो हो, बरोबर. आणि मग येतो शेवटचा भाग, एतेन सच्चवज्झेन होतु मे जयमंगलम, या सत्यवचनामुळे माझं कल्याण होवं. हे खूपच म्हणजे रोचक आहे. याचा अर्थ असा होतो का की केवळ सत्य मानल्याने किंवा बोलल्याने काहीतरी चांगलं घडतं, अशी श्रद्धा आहे का यामागे?
अगदी बरोबर पकडले तुम्ही. सच्चवज्ज म्हणजे सत्यवचन किंवा सत्याची शक्ती. बौद्ध परंपरेत असं मानलं जातं की जेव्हा एखादी व्यक्ती पूर्ण श्रद्धेने आणि प्रामाणिकपणे एखादं सत्यविधान करते, जसं की इथे बुद्धाच माझे श्रेष्ठ शरण आहेत, तेव्हा त्या सत्यनिष्ठेमध्ये एक प्रकारची सकारात्मक शक्ती निर्माण होते.
अच्छा.
ही केवळ शब्दांची ताकद नाहीये, तर त्यामागे जी दृढ श्रद्धा आहे, जी मानसिक एकाग्रता आहे, तिची ताकद आहे. आणि असं मानलं जातं की ही शक्ती अडथळे दूर करून शुभ गोष्टी घडवून आणू शकते. आपल्या स्रोतात पण म्हटलंय की यामुळे श्रद्धा, संयम आणि आत्मविश्वास वाढतो.
म्हणजे हे फक्त तोंडाने म्हणायचे शब्द नाहीत, तर मनातून आलेला एक दृढ विश्वास आहे, ज्याचा प्रत्यक्ष परिणाम होऊ शकतो. मग आजच्या या धावपळीच्या जीवनात, जिथे एवढी चिंता, ताणतणाव, स्पर्धा आहे, तिथे या श्लोकाचं काय महत्त्व असू शकतं?
याचं महत्त्व आजही मला वाटतं तितकंच आहे, किंबहुना जास्त असेल. जेव्हा आपण चिंतेत असतो, आजारी असतो किंवा कुठल्यातरी संघर्षातून जात असतो किंवा एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असतो, तेव्हा ही गाथा एक प्रकारचं आंतरिक बळ देऊ शकते, एक मानसिक आधार. ती आपल्याला आठवण करून देते की आपल्या आत किंवा आपल्या श्रद्धेत एक स्थिर आधार आहे. बुद्धम शरणम गच्छामी, मी बुद्धाला शरण जातो ही भावना फक्त औपचारिक राहण्याऐवजी ती अशा गाथांमधून प्रत्यक्ष अनुभवाला येते असं म्हणायला हरकत नाही. ती आपल्याला धैर्य देते, आशा देते आणि एक प्रकारची मानसिक शांतता पण देऊ शकते.
बरोबर.
सुत्त पाच.
थी मे शरणम अन्यम धम्मो मे सरणम वरम एतेन सच्च वज्जेन होतु मे जय मंगलम.
सुंदर.
याचा अर्थ असा की माझं दुसरं कोणतंच शरण नाही, धम्मच माझं सर्वोच्च शरण आहे आणि या सत्यवचनाच्या प्रभावाने माझ्या जीवनात जय आणि मंगल येवो.
हम्म.
तर हे शब्द, याचा नेमका अर्थ काय आहे? आपण प्रत्येक भाग थोडा उलगडून पाहूया का?
हो, नक्कीच. पहिली ओळ आहे नत्थी मे शरणमन्यम, म्हणजे अ, माझ्यासाठी दुसरं कुठलंही शरण नाही.
हम्म. कशाशिवाय?
म्हणजे सत्य आणि नैतिकतेचा जो मार्ग आहे, धम्माचा मार्ग, त्याशिवाय बाकी जगात अनेक गोष्टी आधार वाटू शकतात, पण त्या खऱ्या अर्थाने शरण नाहीये.
हं. अगदी. अच्छा, तात्पुरते असतील कदाचित.
अगदी. मग पुढची ओळ धम्मो मे सरणवरम.
हो.
म्हणजे हा जो धम्म आहे, बुद्धांची शिकवण, आता यात काय येतं तर सम्यक दृष्टी, सम्यक वाणी, सम्यक आचरण,
ध्यान, प्रज्ञा.
हे सगळं.
बरोबर.
हाच वर म्हणजे सर्वश्रेष्ठ, सगळ्यात उत्तम असा आधार, आश्रय आहे, कारण तो दुःखाच्या पलीकडे घेऊन जातो.
म्हणजे ही फक्त बाहेरची गोष्ट नाहीये, तर एक आंतरिक शक्ती, एक मार्गदर्शक तत्व आहे.
अगदी बरोबर, आंतरिक बैठक आहे ती.
हम्म.
पुढे आहे एतेन सच्चवज्जेन, म्हणजे ह्या सत्यवचनाच्या प्रभावाने जेव्हा आपण हे मनापासून मानतो की धम्मच माझं सर्वोच्च शरण आहे,
हो. ती श्रद्धा, तो निश्चय.
हो, त्या सत्यनिष्ठेतून एक ताकद निर्माण होते, एक सकारात्मक ऊर्जा येते.
आणि मग शेवटचा भाग?
होतु मे जयमंगलम, म्हणजे माझ्या जीवनात जय आणि मंगल येवो.
म्हणजे?
आता हा जय म्हणजे फक्त लढाई जिंकणं नाही, तर आपल्या आतल्या शत्रूंवरचा विजय, म्हणजे राग, द्वेष, मोह.
अच्छा. आणि मंगळ.
मंगळ म्हणजे खरं कल्याण, शाश्वत सुख.
हे खूप छान स्पष्ट झालं. म्हणजे हे तत्वज्ञान तर प्रभावी आहेच, पण याची खरी ताकद हम मला वाटतं अंगुलीमालच्या कथेतून जास्त जाणवते.
हो, अगदी. ती कथा हे अगदी प्रत्यक्ष दाखवते.
कोण होता हा अंगुलीमाल? त्याची काय पार्श्वभूमी होती? म्हणजे इतका का प्रसिद्ध किंवा खूप प्रसिद्ध होता तो?
अंगुलीमाल म्हणजे त्याचं नाव ऐकूनच लोक घाबरायचे. तो एक अत्यंत क्रूर, निर्दयी दरोडेखोर आणि खुनी होता.
बाप रे!
त्याने म्हणे नव्याण्णव लोकांची हत्या केली होती आणि त्यांच्या बोटांची माळ तो गळ्यात घालायचा.
काय? बोटांची माळ? म्हणूनच अंगुलीमाल नाव?
हो, आणि असं म्हणतात की आता त्याला शंभरावं बोट हवं होतं. त्यासाठी तो एका गर्भवती स्त्रीला मारणार होता.
अक्षरशः अंगावर काटा येतोय हे ऐकून. मग मग काय झालं? त्याची बुद्धांशी भेट कशी झाली?
हो, भगवान बुद्ध हे सगळं माहीत असूनही शांतपणे त्याच मार्गावरून चालत निघाले जिथे अंगुलीमाल होता. अंगुलीमालने त्यांना पाहिलं आणि तो ओरडला, थांब, ए भिक्खू थांब.
हां.
पण बुद्ध त्याच शांत गतीने चालत राहिले. अंगुलीमालला आश्चर्य वाटलं. तो पूर्ण वेगाने धावला, पण त्याला बुद्धांना गाठताच येईना.
असं कसं?
त्यालाही कळेना. तो धावतोय, बुद्ध शांतपणे चालतायत, तरी अंतर कमी होईना.
शेवटी तो पुन्हा ओरडला, अरे थांब ना, तू चालतोयस, मी धावतोय, तरी माले आहे, थांब.
आणि मग?
तेव्हा बुद्ध शांतपणे थांबले, वळले आणि म्हणाले, अंगुलीमाल, मी तर केव्हाच थांबलो आहे.
थांबलो आहे.
हो. बुद्ध म्हणाले, मी हिंसा करण्यापासून, वाईट कर्मांपासून थांबलो आहे. थांबायची खरी गरज तुला आहे.
बापरे, एका वाक्याने.
हो. ते शब्द, बुद्धांची ती निर्भय शांतता, ती करुणा, याने अंगुलीमालाचं हृदय अक्षरशः पिळवटून निघालं. त्याला धक्काच बसला.
काय विलक्षण बदल, खरंच अविश्वसनीय आहे. हेम, मग पुढे काय झालं? त्याने काय केलं?
त्याच क्षणी त्याच्या हातातली शस्त्र गळून पडली. त्याचा सगळा क्रूरपणा नाहीसा झाला. तो बुद्धांना शरण आला.
म्हणजे लगेच?
हो. त्याने प्रव्रज्या घेतली, म्हणजे तो भिक्खू बनला. आणि मग त्याने खूप साधना केली, कठोर तपश्चर्या केली आणि नंतर तो अर्हंत झाला.
अर्हंत म्हणजे पूर्ण ज्ञानी.
अगदी. ज्याच्या नावाने लोक थरथर कापायचे, तो माणूस पुढे शांती आणि करुणेचं प्रतीक बनला.
खरंच? ही कथा त्या श्लोकाशी कशी जोडली जाते? धम्मो मे सरणम वरम, इथे कसं लागू होतं?
अगदी थेट संबंध आहे. बघा, अंगुलीमालाला इतकी वर्ष वाटत होतं की त्याची ताकद हिंसेत आहे, मारण्यात आहे. पण त्याला खरा आश्रय, खरं शरण कुठे मिळालं?
बुद्धांच्या धम्मात.
बरोबर. त्या क्षणी त्याला जाणवलं की हिंसा हा आधार नाही, तर धम्म म्हणजे बुद्धांनी सांगितलेला योग्य मार्ग हाच खरा आधार आहे. धम्मो मे सरणम वरम हे त्याच्यासाठी केवळ शब्द नव्हते, ते त्याच्यासाठी जिवंत सत्य ठरलं.
म्हणजे हे फक्त एक विचार नाही, तर एका व्यक्तीला पूर्णपणे बदलून टाकणारी शक्ती आहे यात.
नक्कीच. आणि यातून आपल्याला काही गोष्टी शिकायला मिळतात. एक म्हणजे धम्मामध्ये प्रचंड परिवर्तन घडवण्याची ताकद आहे. कितीही वाईट परिस्थितीतून माणूस बदलू शकतो.
हो.
दुसरी गोष्ट, माणसाची ओळख त्याच्या जन्माने किंवा भूतकाळाने नाही, तर त्याच्या वर्तमानातील निवडीने, आचरणाने ठरते.
हं.
अंगुलीमाल खुनी होता, पण तो अरहंत झाला.
बरोबर. आणि तिसरा मुद्दा?
तिसरा म्हणजे धम्माला शरण जाणं म्हणजे फक्त पूजा करणं नाही, तर आपलं जीवन नैतिक तत्वांवर चालवणं, त्याला योग्य दिशा देणं. जरी आपण चुकलो असलो, संकटात असलो, तरी धम्म आपल्याला योग्य विचार आणि कृतीतून वर येण्याचा मार्ग दाखवतो.
सुत्त सहा.
थी मे सरणम अन्यम संघो मे सरणम वरम एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम.
हं.
याचा सरळ अर्थ आहे की माझ्यासाठी संघाशिवाय दुसरं कुठलंही श्रेष्ठ शरणस्थान नाही आणि ह्या सत्यवचनामुळे माझं जय आणि मंगल होवो. पण इथं संघ म्हणजे काय हे समजून घेणं ते खूप महत्वाचं आहे. त्याचा अर्थ खूप खोल आहे.
नक्कीच. या वचनामागे काहीतरी पार्श्वभूमी असणारच. म्हणजे ही गोष्ट कुठून आली? काही कथा आहे का यामागे?
हो, आहे ना. एक खूप रोचक कथा आहे यामागे. ही गोष्ट आहे
बुद्धांचे जे दोन प्रमुख शिष्य होते ना, सारीपुत्त आणि मोग्गलान, त्यांची.
अच्छा, सारीपुत्त आणि मोगलान.
हो. तर सुरुवातीला ते दोघे संजय नावाचे एक परिव्राजक गुरु होते, त्यांचे शिष्य होते. खूप मोठी शिष्यमंडळी होती त्यांची. पण काय आहे ना, सारीपुत्त आणि मोगलान यांना समाधान मिळत नव्हतं, काहीतरी कमी आहे असं वाटत होतं.
म्हणजे ज्ञानाच्या शोधात होते ते अजून.
अगदी. त्यांना वाटायचं की आपण दुःखाच्या मुळापर्यंत पोहोचलेलो नाहीये अजून. तर एके दिवशी काय झालं, सारीपुत्त भिक्षाटनासाठी निघाले होते आणि त्यांनी एका भिक्खूला पाहिलं. ते खूप शांत, तेजस्वी दिसत होते.
हम्म.
त्यांची चालण्याची पद्धत, त्यांची मुद्रा इतकी प्रभावी होती की सारीपुत्त त्यांच्याकडे खेचले गेले. ते होते अश्वजित स्थवीर, बुद्धांच्या पहिल्या पाच शिष्यांपैकी एक.
अच्छा, मग काय झालं?
मग सारीपुत्तांनी योग्य वेळ बघून त्यांना विचारलं की आपण कोणाचे शिष्य आहात, तुमचे गुरु काय शिकवतात?
आणि काय उत्तर दिलं अश्वजितांनी? बुद्धांची सगळी शिकवण सांगितली का तेव्हाच?
नाही नाही, अश्वजित स्थवीर तेव्हा नुकतेच संघात आले होते. त्यांनी खूप विनम्रपणे पण अगदी नेमक्या शब्दात उत्तर दिलं.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले, ये धम्मा हेतु प्रभवा तेसम हेतुम तथागतो आह तेसांच यो निरोधो एवं वादी महाश्रमणो.
ये धम्मा हेतू प्रभवा म्हणजे?
म्हणजे जे जे धर्म, आता इथं धर्म म्हणजे वस्तू किंवा घटना, जे कारणांमुळे उत्पन्न होतात, तथागत म्हणजे बुद्ध त्यांची कारणं सांगतात आणि त्या कारणांचा निरोध कसा करायचा म्हणजे दुःखमुक्तीचा मार्ग तेही सांगतात, असं आमचे गुरु महाश्रमण बुद्ध सांगतात.
वाह, काय काय नेमके शब्द आहेत, एका श्लोकात सगळं सार. याचा परिणाम काय झाला सारीपुत्तांवर?
हे ऐकल्याबरोबर सारीपुत्तांना एकदम साक्षात्कार झाल्यासारखं झालं. कार्यकारण भाव. त्यांना खात्री पटली की हीच हीच ती शिकवण आहे ज्याच्या शोधात आपण होतो. हे नुसतं कर्मकांड नाहीये.
खरं ज्ञान सापडल्यासारखं झालं त्यांना.
अगदी. ते इतके भारावून गेले की लगेच आपले मित्र मोग्गलान यांच्याकडे गेले. त्यांना सगळं सांगितलं आणि मग दोघांनी मिळून ठरवलं की आता आपण बुद्धांकडे जायचं आणि त्यांच्या संघात सामील व्हायचं.
हम्म या कथेतून संघाचं महत्त्व कळतंय खरं. म्हणजे जिथे खरं ज्ञान मिळालं ती जागा, तो समूह.
बरोबर.
पण मग माझा एक प्रश्न आहे. सामान्यपणे संघ म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते पिवळी वस्त्र घातलेले भिक्खू. अनेकांना आजही वाटतं की संघ म्हणजे फक्त भिक्खूंचा गट. तर या समजुतीचं काय आणि संघाचा खरा अर्थ काय मग?
हा प्रश्न अगदी योग्य आहे आणि अनेकांना हा पडतो. संघ शब्दाचा एक अर्थ नक्कीच समूह आहे आणि बौद्ध परंपरेत तो भिक्खू आणि भिक्खुणींसाठी वापरला जातोच.
पण
पण पण ह्या वचनातला संघ फक्त तेवढा मर्यादित नाही. तो फक्त व्यक्तींचा समूह नाहीये, त्याहून खोल अर्थ आहे त्याचा.
संघ म्हणजे केवळ माणसं नाहीत, तर तो एक आदर्श जीवनमार्ग आहे. गुणांचा समुच्चय आहे तो.
गुणांचा समुच्चय म्हणजे कसं? म्हणजे बघा, संघात शरण जाणे म्हणजे त्या आदर्शांना शरण जाणे. संयम, प्रज्ञा, करुणा, सदाचार, सत्य, मैत्री.
जिथे हे गुण आहेत, जिथे या मूल्यांवर आधारित जगण्याचा प्रयत्न केला जातो, तो खरा संघ.
अच्छा.
तर संघशरण म्हणजे अशा ज्ञानी, सदाचारी व्यक्तींनी जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गावर चालण्याचा निश्चय करणं, त्यांच्याकडून प्रेरणा घेणं, त्यांच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करणं. हा एक गुणात्मक आश्रय आहे, फक्त भौतिक नाही.
अरे वा, म्हणजे हे तर खूपच व्यापक आहे. याचा अर्थ असा की आजही आपल्या समाजात, आपल्या आजूबाजूला जे लोक विवेकाने वागतात, प्रामाणिक आहेत, दुसऱ्यांबद्दल करुणा ठेवतात, नीतीने चालतात, ते एका अर्थाने त्या संघाच्या आदर्शांचे प्रतिनिधित्व करतात.
अगदी बरोबर.
आणि त्यांच्याकडून आपल्याला प्रेरणा मिळू शकते, योग्य दिशा मिळू शकते.
नक्कीच. आजच्या जगात जिथे इतकी माहिती आहे, इतका गोंधळ आहे, नैतिक गोंधळ म्हणूया, तिथे संघशरणचा अर्थ आणखी महत्वाचा ठरतो.
कसा?
म्हणजे असं की जेव्हा आपल्याला दिशाहीन वाटतं, अंधार वाटतो, तेव्हा योग्य मार्गदर्शन, चांगली, सकारात्मक, सत्यनिष्ठ लोकांची संगत आणि नैतिक मूल्यांवर आधारलेली विचारसरणी हेच आपलं खरं संरक्षण आणि मार्गदर्शक ठरतात.
हम्म.
अशा लोकांचा किंवा विचारांचा जो समूह आहे तोच आपला संघ बनतो. आणि हे फक्त व्यक्तींपुरतं नाहीये. कधीकधी एखादं पुस्तक किंवा एखादा चांगला विचारसुद्धा संघाचं काम करू शकतो आपल्यासाठी.
पण हे खरं आहे की आजच्या जगात असा खरा संघ ओळखणं, अशी योग्य संगत शोधणं हे खूप अवघड आहे. म्हणजे वरवरच्या जगात खरी नैतिकता, खरी गुणवत्ता कशी ओळखायची?
बरोबर आहे. हे आव्हान आहे नक्कीच. पण इथेच आपला विवेक, आपली सजगता कामाला येते. आपल्याला हे बघावं लागेल की कोण आपल्याला फक्त भावनिक आधार देतंय आणि कोण खऱ्या अर्थाने आपल्या प्रगतीसाठी, आपल्या नैतिक विकासासाठी मार्गदर्शन करतंय.
हम्म, हा फरक महत्वाचा आहे.
हो. संघाचं लक्षण काय? तर शांती, प्रज्ञा आणि करुणेकडे नेणारा मार्ग दाखवणं. जिथे द्वेष आहे, मोह आहे किंवा फक्त स्वार्थ आहे, तो खरा संघ नाही. थोडा वेळ लागतो हे ओळखायला, पण प्रयत्न केला तर नक्की शक्य आहे.
सुत्त सात.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय आणि साधू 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 असंही म्हटलं आहे. याचा नेमका काय संबंध आहे या शिकवणीशी?
हम्म, हा भाग श्रद्धेचा आणि आपण ती शिकवण स्वीकारल्याचा आहे. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय याला आपण त्रिशरण म्हणतो. बुद्ध म्हणजे ज्यांना ज्ञान मिळालं ते गुरु, धम्म म्हणजे त्यांची शिकवण ज्याबद्दल आपण आत्ता बोलत होतो, आणि संघ म्हणजे त्या शिकवणीवर चालणारा समुदाय. तर या तिन्हीबद्दल आदर व्यक्त करणं, त्यांना शरण जाणं हे त्या शिकवणीवरचा विश्वास दाखवतं.
अच्छा, आणि साधू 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 त्याचा अर्थ?
साधू म्हणजे उत्तम, योग्य किंवा ठीक आहे. तीन वेळा साधू म्हणणं म्हणजे जी शिकवण आपण ऐकली तिला मनापासून अनुमोदन देणं, तिचा स्वीकार करणं. हा फक्त होकार नाही, तर ती शिकवण कल्याणकारी आहे, सत्य आहे याची एक प्रकारे मान्यता देणं आहे.
हम्म तर आजच्या चर्चेतून जी मुख्य शिकवण समोर आली ती म्हणजे अम, वाईट गोष्टी टाळा, चांगल्या गोष्टी करा किंवा वाढवा आणि या सगळ्यासाठी आपलं मन शुद्ध ठेवा. खरंच अगदी सोप्या शब्दात जीवनाचं एक मोठं सूत्र सांगितलंय.
अगदी खरं आहे. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की स्रोतामध्ये शिकवण दिलीय आणि लगेच नंतर ही वंदना आहे, नमो बुद्धाय.
हं.
म्हणजे केवळ बुद्धीने, इंटेलेक्च्युअली शिकवण समजून घेणं पुरेसं आहे की त्यासोबत श्रद्धा, आदर, शरणागती हा भाव पण महत्वाचा आहे?
हां.
ज्ञानाला जेव्हा भावनेची जोड मिळते तेव्हा त्याचा आपल्या आचरणावर कसा परिणाम होत असेल, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.